घरामध्ये वाचायचं. हा?
काय काय झालं तुम्हाला?
अरे चला बाहेर चला, काही वावरात कामात ते ऐकले.
मला सांगायचं तुम्ही.
त्या पुरीला सुनाला.
ऐ वय का वावरात, बंद झालं तो फोन, बंद करतो. सारखं फोनवर बोलत राहती, काय कोणा संग बोलत कोणा संग काय माहिती.
हॅलो.
अरे घे ना तिला.
हॅलो.
अगं होती का तो फोन, घे इकडं.
अहो थांबा ना 2 मिनिटं, माझ्या कॉलेजच्या मित्राचा फोन आहे.
पाहिले ना?
हा बोल ना.
ए पुरी, ए तुला कळत काही हा?
नाही ना. काय रे मला का?
तुला माणसं काय बोलू राहिले तुला कळत का नाही?
अरे मी काय, अरे आम्ही काय म्हणतोय? हा?
हा माणसं काय बोलत का?
अहो माझा
अरे हे कोण आहे, काय कळत तुला? कोण आहे?
कोण आहे तुम्ही? मानावर आई बापन कोण आहे कळत ना मला.
अरे मग हे कळत ना? मग तू बाहेर नाही जरा.
मग तेवढं भान नाही गेलं माझं.
मग
काय वागताय तुम्ही माझ्यासोबत असे?
चाल का रे त्या आंब्याखाली तुला बाबा मिरच्या निंदायच्या आहे.
का आला? आडलंय मा गोडा, मी ना म्हणजे मग मानावरा तिकडे कामाला नोकरीला आणि मी वावरात यायचं.
आडलं गोडा.
इथं काय तो म्हातारा म्हातारा कामाला येणार आहे, खोय कामाला.
तुम्ही ना अंगाशी झटू नका बरं का, मी आता सांगते. काय
वाढ का तिला कातूर वाढ ना.
पण असं दोन टाकीन ना मग.
हा हा
मग माझ्या का हात का बागड्या भरला का?
म्हणजे मारशील का मला?
मी कशाला मारू तुम्हाला?
मग
मी तुमच्या पोराला नाव सांगल.
तो पोऱ्या काय करेल आमचं?
काय करील म्हणजे?
मग
मग मी काय इथं तुमचं काय करायला येईल का?
मग तू तिला काय फिरून बोलती मग?
मग तुम्ही कसे मला बोलता?
मग सांगितलं तेवढं करायचं.
मी नाही रे कमी करायला, मा बापाने एवढा 5 लाख हुंडा द्यायले.
हा हा बाय
मला काय मी काय कामासाठी आले का इथं?
5 लाख कोणता दिला जर बाजार जर घरात घालतात चांगला
हिला घेऊ का घरात जरशी? हा वय तुला चांगलं कुटीचे धरून.
ओ थांबा जराशे. हा बोल ना.
अरे पोरगी लाड वाकर चढली बरं का.
काय रे, काय बात करतो? गॅदरिंग आपलं?
येईल आता काय बात.
म्हणजे आता हिंडायला जायचंय का? आमच्या पोरगा संग काय संग बोलते मला पाहू दे.
अहो थांबा ना.
ए पुरी, ए तो टाकत फरक आहे काही?
हॅलो काय रे?
आहे माझ्या मित्राचा फोन आहे ना.
ए ए हॅलो, काय रे तू काल फोन करतो रे तिला?
अरे मीटर धरा हिला. हे एवढं हे उद्या करते का? हा
हा काल फोन करतोय?
ओ तुम्ही असं कसं बोलू शकता माझ्या मित्राला?
हा सांगितलं, हा कट केला त्यानं.
आणा इकडे. तुम्ही असं कसं बोलू शकता? मी तुमच्याकडे फोन देऊ शकते का?
मग बरोबर आहे ना? मग मग तो त्याचं काय आहे का?
ओ त्याचा तो माझा मित्र आहे.
आहे का तो काही? हा मा पोराशी लग्न केलं तुला?
लग्न जर तुमच्या मित्र पोराशी केलं पण माझा मित्र आहे ना तो.
मग काय गरज आहे त्याला मग फोन करायची?
कसं म्हणजे गरज नाही म्हणजे?
मग
तुम्ही तुमचे मित्र सोडू शकता का?
तू आता सासरा नांदायला आली, नवरा केला विष संपला तवाला.
तुला सासू सासरे कळते का?
हा हे
हा
अहो तुम्हाला सून कळते का?
सोन कळते मामा, सोन कळत नाही का आम्हाला?
तुम्ही सुनासारखं कशाला वागवता? मला पोरीसारखं वागवा ना, मी बी तुमचं ऐकेन.
हा पोरी सारखं
हा बाय
तुम्ही जेवढा छळ करायला तर कसं होणार मग? मी कशाला ऐकून घेईन? मा बापाने 5 लाख हुंडा देईल तुम्हाला.
नाही ना तू काय पाहते? तो टाकू क्या का दोन टाक? हा घे तिला वावर, तिला
5 लाख हुंडा दिले आम्हाला, एकच घ्यायले का?
अजिबात नाही अंगावर यायचं
वावरात घे. हा
बाई पाहिले ना हिला नाही टवळी मोकर झाली.
रे, मी आता सांगते तुम्हाला.
हा हा
टवळी बिवळी नाही करायचं मला काय?
हा मोडीन ती मला.
ए सोड मा बायको जात, सोड
हा टवळी बिवळी नाही करायचं आता सांगते.
बाई
सोड सोड बाय.
आणि तुम्हाला सांगते जास्त उडायचं नाही जास्त तुम्ही.
हा मा बायको जात सोड.
या हात बीत नका दाखवू मला.
हा हा
बायको तर घाला मग तुझ्या तिकडं.
हा पहा ना मुरगाळा तिला मा हात आता.
मला काय आजकालची हे नका समजू तुम्ही, ते जुन्या काळातली सून नाही मी.
अरे काडकीवाली तरी तुला आवरा नका. हा त्याला तू मशवानी झाली ना.
नाही बाई हो ती खाऊ खाऊ मांदळी ना आता.
ओ तुमचं फुकटचं नाही खात मी.
हा
मग काय करते?
मानावरा तिकडे तुम्हाला पैसे पाठवतो म्हणून.
हा त्याला दिले, त्याला दिले रताळ आम्हाला.
आम्हाला मोडून तोडून दिली
हा दिले दिले त्याला आम्हाला रताळ.
बँकेचं बँकेत जाऊन पाहा ना, कशाला मला बोलायला लावता आता? इथं ठेवून घेतला, चांगली जात होते मी त्यांच्यासोबत.
हा हा जाऊ दिलं का तुला इकडं काम करावं लागेल.
कशाला तुमचं इथं भांडे धुंड करायला ठेवलं का मला? रिकामी नाही मी करायला. करा नाही तर फेकून द्या, मी तुमच्या मड्या बसून खाईन.
हा
बाई
अरे खाशील ना
खाईलच.
आपल्याला आवरत नाही बरं का आता ही.
मग आता काय आवरते बा आता.
आता नाही आवरत ती.
मग काढू द्यायची का?
मी बरी जाईल.
काढून नाही त्या.
कुठं
मी बरी जाईल, काढून देतो म्हणे.
जाय आहे बापाची ना.
मी मानावराला बोलून घेते, जाते मी.
हा जाय तुझे आता वड असे जाय.
हा जाय.
माझ्यामध्ये तेवढा दम आहे की मी तुम्हाला दोघांना पुरून उरल.
हा आमचा जीव घे तू.
मी काल तुमचा जीव घेऊ, तुम्हाला खाया वाचून रसाडी मी.
मीच फोन करतो नवऱ्याला.
त्यांना काय फोन करून तुम्ही सांगणार आहे?
हॅलो, अरे काय तुझी बायको नुसती ये रे का पळती, मग तुम्ही जीव देईल फाशी देईल, हे आम्हाला त्रास आहे का? इकडं आण.
हॅलो, हो थांबा जराशे.
हा
हा आओ, मी काय विरिका नाही पळते. तुमचे मम्मी पप्पा मला मारू राहिले, मी काय करू आता? मला तुम्ही घ्यायला या.
हा, किती आदळ घेते.
अहो ते माझ्यावर डायरेक्ट हात उचलताय. नाही नाही, मी उन्हात नाही जात, मी सावलीतच आहे. हो हो हो, या तुम्ही लवकर. हा मी आहे नाही तर काय काळजी करा, तुमच्या आईबापची काय काळजी करू नका, मी चांगली त्यांना.
इकडे दे
ओ थांबा ना जराशे, नवऱ्याशी बोला ना आता. मित्राशी बोल देते, नवऱ्याशी बोल देते नाही.
फोन दे. ए तुला सुट्टी कधी रे? परवा दिवशी का?
हिला पहिले इथून काढ म्हणा.
परवा दिवशी का? हा घरी ये आणि पहिले इथं जाळ कर बरं कुठेतरी, ठेवू नको आम सामने. हा
तुम्ही येत होते घ्यायला, कशाला जाऊ दिलं नाही मग मला?
येणार आहे परवा दिवशी. हा जा दे बरं.
ती घेऊन जा म्हण बाबा, इथं आम्हाला मोडीन तोडीन ती.
तू संग ये, नाही तर तो सास सासरे नेऊन घाल, बरं आहे की नाही?
हा नाही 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 नाही,
हे कुठं डोक्याला ताण तुझ्या आपल्या हिला कोणाचे
मी तर जात होते, तुम्हीच ठेवलं, तुम्हालाच लय आवड होतं इकडे ठेवायचं मला.
काय राहू नको ग बाई.
एक तर हिला कोणाचे कोणाचे फोन येत्या? हा
कोण सांभाळेल
कोणाच्या न कोणाच्या नाही येते, माझ्या मित्रांची आत्या, माझ्या मैत्रिणींची आत्या, तुमच्यासारखं नाही माझं.
हा हा रानची वस्ती, एक तर रानची वस्ती, आपण राहतो एकत्र झोपेल, ही राहती सेपरेट रूम मध्ये झोपेल, आपल्याला काय माहिती सांग.
ती? काय राहणार नाही ती, राहणार नाही ती, चाललं जाईन आपलं राव दळीन.
हा
मग तुम्ही झोपा ना माझ्याजवळ येऊन, तुम्ही झोपा, एका रूमात झोपू आपण, मग तुम्हाला कळल.
हा नाही नाही, आम्ही देतो नवरा बायको सोडून तुझ्या जवळ येऊन झोपतो आम्ही.
नाही तुम्ही नाही बोलले, मी यांना बोलले.
हा हे कस काय नाही नाही, कस काय झोपेल तुझ्या जवळ येऊन?
तुम्ही कशाला आता तुम्हाला एवढं, तुमचं काय एवढं भान गेलं काय? मग काय लाज वाटते का बायला बायजवळ झोपायला?
माय बायको आहे, माय बायको माझ्याजवळच राहील ना.
अहो काय बोलता मामा, पटायला पाहिजे तुम्हाला, सुनाला बोलताय, पोर नाही मी तुमची.
हा मग असं नाही. हा
अय बाई, तो नवरा आला का तू चाललं जा, राहू
तर एवढं
हा जाय तो नवरा संग.
नको बरं इथं.
मी केव्हा म्हंटल मला ठेवा, मी मानावर संगत जाईल.
हा बरं हाय तो नवरा येईल तर जाय घास कापायला घेऊन. हे बकुळे वय
आडलाय मागवण जायचं जायचं फेकून द्या,
चल वय आई,
ए
चुलीत घाला आग लावा तिकडे तुमच्या ते जाळ करता वावरायला. मी आई ना मानावर, मला उन्हात जायला नाही राहील.
हा ना तो करत आहे तिकडे.
तुम्ही करा तुमचा, तुम्ही करा ना, माझं काय अडलंय?
हा काय टाव टाव करती?
चल वय बाबरा, वय बाबरा.
हा
अजिबात सामा अंगाला हात नाही लावायचं, तुमचं तुम्ही जायचं.
हिला ना चांगलं तुम्ही पाहते काय होती, मला आवरत नाही ना.
आता मी 10 ते 12 सासरे मी कस काय जाऊ तिच्या अंगावर?
तुम्हाला भान आहे का तुम्ही काय वागताय? लोक तुमचा तमाशा बघताय.
हा तू तिच्या जिट्या धरून आपटाच वावरात.
हा मी बरोबर, मी बुचकाट धरून वडील.
हा काय केलं दिवस आता सकाळपासून?
मी काय, मी बिझी होते कॉलवरती.
काय हो
कॉलवरती माझं काम असते.
हा
तिला लाज बी नाही वाटत सांगायला.
लाज काय?
हा ना सांगा ह्याला काय हो?
हे बघा, खरं बोलण्यात कशाला लाजायचं, जे आहे ते सांगितलं.
म्हणजे सासूला सासूला कामधंदे करायचे आणि तो फक्त कॉल बोलायचं का?
कपडे का तुमच्या बायकून धुतले का तुमचे डबल?
कपडे तसेच पडेल, 105 वाजताच होती.
नाही नाही, तुम्ही
अजून मोरीमध्ये कपडे त्याचेच आहे.
हा आहे का
मोरीमध्ये मग मी धुवून टाकीन ना. तुम्ही जे 5-5 दिवस कपडे काढते नाही त्याला धुवायला किती टाइम लागतो तुम्हाला माहिती का?
रात्रीचे भांडे पडेल खरगटे.
मग बरोबर आहे मग.
हिचं नाव नाही येणार का भांडे घासायला?
हा.
ते तुम्हाला काय माहिती, तुमची बायको रात्रीची उठून 12 जेवते आणि बाजूला भांडे काढून ठेवती.
12 काय आपण संघ जेवले नाही का?
पहा ना आता.
रात्रीची उठते मी पाहते ना माझ्या डोळ्यांनी.
म्हणजे डबल रात्री डबल जेवते का?
आता मला सवय आहे रात्री खायची, सवय आहे मला, मग काय करू?
आणि मग विचारा बरं.
डबल जेवते हे तुझ्या आईच्या जनावर ते का जनावर?
हा
हा
त्याची काय एवढी प्लेट राहते 2-3 याची.
पाहिलं ना मामा, जे दिसतात असं नसता म्हणून जग फसत.
अरे मग दोन टाकाय तवाल तवाल प्लेट.
म्हणजे सगळं माझ्यावर ठेवायचं, मी म्हणजे त्यांनी केलं ते झाकून ठेवायचं, मी केलं तर उघडा करायचं
आणि
अरे
नाही का?
म्हणजे गमेल गमेल वर घासायची आणि एवढी प्लेट नाही घासायची का?
पण
मग रात्रीच्या उठून कसं जेवण करायचं? सकाळी जेवण करायचं ना.
माझ्या घर असून मला नको सांगू कधी खायचं आणि कधी नाही खायचं काय.
मग तुम्ही एकटी जेवण करीत जा, कशाला मग सांगता रात्रीचे भांडे पडले, रात्रीचे भांडे पडले.
तुला ना आता खरंच आणि ना मी.
हा हा ना ना मग माझ्या हात काय बांधून नाही ठेवले तुम्ही, माझ्या अंगाशी जाते, मी तुम्हाला आता सांगून देते.
हा
ए
हा
अबे लोटू नाक बर का,
पुरे अंगावर नको जाऊ तिच्या, तो वायदा प्रमाण राही ना.
मग त्या कशाला माझ्या अंगावर येतात? मी नाही राहिल रे कमी.
हा
तिचं नवा रक्त आहे ना म्हणून छेळी ती आपल्याला एवढी.
काय सळसळ करते काय तो?
ओ मी काय छळलो तुम्हाला देवा, तुम्ही मला छळताय, मी नाही तुम्हाला छळत.
हा
जायला ते पोरे नसतं झालं आपल्याला, ते परवडलं असते ना.
वातच मारून टाकला असता तर बरं होतं.
आता झालं तर निस्तारा.
पण तुला लहान झाला झाला तवा तवा नारीच्या वरात घातला असता ना ते आलं नसतं डोक्याला ताण आपल्या.
हा
माझ्या जागी दुसरी आले असते तुम्ही हेच केलं असतं.
हा मी
मी नव्हते, आम्ही नव्हतं आलो तुमचं उमरा झिजवायला, तुम्ही आले ते आमचा उमरा झिजवायला. मा बापाने मोजून नाही तुम्हाला 5 लाख कॅश दिला
हा
हा त्याने तो बापा नाही पण मा पोराची सर्व्हिस पाहिली.
होता. फुकट येणार आहे का मी?
आता आता बस मध्ये बसतोय की टीव्ही पाहत.
काय काम करायला दम नाही हिला.
मी पाहिलाच मा बापाने मला हुंड्यात द्यायला, मी काय नाही पाहणार.
हा फॅन चालू कर, मस्त झोप.
म्हणजे जे तुम्हाला जे दिसतं ना सगळं मा बापाने द्यायला म्हणून दिसत आहे ना, तर काय होतं तुमच्या एवढं डोखांतर?
हा चाल बकळ चाल, आपण
म्हणजे आम्ही असंच होतो का?
मग असेच होते तुम्ही.
काय बोलती?
आपण घेऊ. हे बरं दे ये पा तिचा नवरा 3 दिवसाला मग त्याला सांगू चल.
जे सगळं येईल ना ते सगळं मा याच्यामध्ये येईल सप्तपदीत.
ऐ तुझ्या बॅगी भरून ठेव, थांबू लागला की इथं.
हा
मी कशाला बॅगे भरू?
मग
मी का बॅग भरू?
तो नवरा येणार रे तुला.
जेव्हा माझा नवरा इथं येईल, जेव्हा तो मला म्हणाल का चला अर्चना आपल्याला पुण्याला जायचं, तेव्हाच मी घरातून निघल.
हा बरं चल चल, 2 दिवसात काय फरक पडायचा आहे?
हिच्या नादी लागणार काय तथ्य नाही.
हा डोक्याला ताणच नको आपल्या. चल
हा बोल ना.
त्या गायला पाणी पाजायचं.
काय रे? अरे नाही नाही, अरे माझ्या सासू सासऱ्याला बोलू देत नाही, त्यांनीच कट केला होता. हा तू काहीतरी म्हणत होता. नाही रे माझा नवरा लय चांगला आहे.